देवळा तालुक्यातील पितापुत्रावर बिबट्याचा हल्ला, सुदैवाने जीव वाचला, पितापुत्राला गंभीर दुखापत. देवळा तालुक्यातील दहिवडच्या भवरीमळा शिवारात संध्याकाळी सातच्या सुमारास पितापुत्र सुनील बाबूराव ठाकरे व त्यांचा मुलगा किशोर सुनील ठाकरे मोटारसायकलवरून शेतातील घराकडे जात असताना नामदेव वेडू देवरे यांच्या घराजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केल्याने पितापुत्र गंभीर जखमी झाले आहेत. पितापुत्राच्या धाडसाने आणि परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली. जखमी पितापुत्राला तातडीने दवाखान्यात नेण्यात आले. बिबट्याचा वाढता वावर आणि हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवसा ढवळ्यासुद्धा घरातनं बाहेर पडण्यास नागरिकांना भीती वाटू लागली आहे. वनविभागाने गस्त वाढवून तातडीने पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. Bureau report, Lok Times Marathi, Deola.